देव आई आहे देव बाप आहे त्याच्याकडे मागताना लाजायचं नाही खूप काय काय मागितलं म्हणजे जे मनात येईल जेव्हा वाटेल ते मागत राहायचं देवाकडे सगळ्यांवर उत्तम उत्तम आरोग्य असू दे सगळ्यांचं सगळ्यांना पुण्य आहे या वास्तूमध्ये मला असं वाटतं की इथं मागितलेलं कदाचित लवकर मान्य आमचे मित्र पुनीत बालन यांनी रिस्टोर केलाय ज्या पद्धतीने त्याचं संगोपन केलंय त्याला एक छान स्वरूप दिलं म्हणजे त्या वास्तूची पुण्याही आहेच आहेचन घेतलं माझी आजी खूप छान सांगायची असं म्हणायची की देव आई आहे देव बाप आहे त्याच्याकडे मागताना लाजायचं नाही खूप काय काय मागितलं म्हणजे जे मनात येईल जेव्हा वाटेल ते, ते मागत राहायचं देवाकडे कारण त्याच्याकडे नाही मागायचं तर कोणाकडे मागायचं उत्तम आरोग्य मागितलंय माझ्यासाठी परिवारासाठी आपल्या सगळ्यांसाठी सुख शांती समृद्धी समाधान बाकी बहुतेक गोष्टी मागायची गरज नाही कारण त्याला आहे आपल्याला काय कमी आणि काय हवं फक्त सगळ्यांना सुखी ठेव सगळ्यांवर उत्तम उत्तम आरोग्य असू दे सगळ्यांचं सगळ्यांना आशीर्वाद दे कारण इतकं पुण्य आहे या वास्तूमध्ये मला असं वाटतं की इथं मागितलेलं कदाचित लवकर मानलं उत्कृष्ट आहे उत्तम आहे म्हणजे इतका जाज्वल्य इतिहास आहे आपला आणि तो ज्या पद्धतीने आमचे मित्र पुनित बालन यांनी रिस्टोर केलाय ज्या पद्धतीने त्याचं संगोपन केलंय त्याला एक छान स्वरूप दिलं म्हणजे त्या वास्तूची पुण्याही आहेच पण ती लोकांपर्यंत आजच्या भाषेत पोचवणं आजच्या पद्धतीने पोचवणं ऑडिओ व्हिज्युअल आहेत लोक समजवायला आहेत आतमध्ये की काय ते तिन्ही भाषांमध्ये तुम्हाला समजवतात मराठी इंग्रजी हिंदी सो मला असं वाटतं की त्या वास्तूची पुण्याही आहेच आणि ते थोर काम करून ठेवले त्यांनी आणि त्यांचं कौतुक मी कोण करणार मी त्यांच्या म्हणून पण कुणीच खूप कौतुक की त्यांनी ज्या पद्धतीने हे सगळं मनावर घेऊन ज्या पॅशननी ते सगळं आहेत ते खरच कौतुक असत मला खूप बरं वाटत वैयक्तिक मला खूप आनंद होतो सॉरी ताई थोडं जोरात पूर्वीच कधी शुद्ध नाही बदल हा अविरत आहे बदल होणारच म्हणजे आपण रोज कपडे बदलतो आपण प्रत्येक गोष्ट बदलत असते बदलत राहते त्या बदलाला आपण सामोरे कसे जातो हा जास्त महत्वाचा प्रश्न येणाऱ्या काही आगामी काही मला असं वाटतं की कालांतराने सगळं बाहेर येईलच पण आज फक्त बाप्पाच्या चरणी लिहिन व्हायला आलोय मी सांगत होतो की मी मांडवात आलो तेव्हा सेलिब्रिटी होती पण ज्या क्षणी बाप्पा समोर उभे राहिलो त्या क्षणी तुम्ही मी सगळी माणसं एक आहेत कारण आपण भक्त म्हणून उभे राहिलो त्यामुळे आज चित्रपटांबद्दल बोलणार नाही आ... काम काय करतो वगैरे सांगणार नाही सगळ्यांच्या वतीने तुमच्या सगळ्यांच्या वतीने पण बाप्पाकडे मागूया की सगळ्यांना सुख शांती समृद्धी आणि समाधान लागू देत आणि पुन्हा दुसऱ्या कुठल्या तरी व्यासपीठावर दुसरीकडे कुठेतरी पिक्चर बद्दल बोलायला भेटूच त्या निमित्ताने पुन्हा एकदा तुम्हाला भेटू धन्यवाद बोला गणपती बाप्पा मूर्ती सोशल मीडियाच्या भाऊ गर्दी विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी

जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप ॲप ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा